महिला आयोगाच्या सदस्याकडून रुपाली चाकणकरांवर गंभीर आरोप, अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची मागणी. रुपाली चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष असल्या तरी त्यांच्या दरबारात महिलांना न्याय मिळत नसल्याचा आरोप महिला आयोगाच्या सदस्या संगीता चव्हाण यांनी केला आहे. चव्हाण यांनी रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे गडचिरोलीमध्ये वनविभागात असलेल्या एका प्रकरणात संबंधित महिलेला महिला आयोगाच्या कार्यालयातून हाकलून लावण्यात आलं. या महिलेनं आतापर्यंत महिला आयोगाकडे न्याय मागण्यासाठी किती वेळा अर्ज आणि विनवणी केली याचे पुरावे संगीता चव्हाण यांनी दाखवले. महाविकास आघाडीचे सरकार असताना महिला आयोगाच्या माध्यमातून अनेक महिलांना न्याय मिळाला, मात्र रुपाली चाकणकर या फक्त आपल्या पक्षाचे काम करत असून महिलांना न्याय मिळत नसल्याचं आरोप संगीता चव्हाण यांनी केला. तर दुसरीकडे फक्त गडचिरोली येथील प्रकरणच नाही तर राज्यातील वेगवेगळ्या भागातील महिला देखील महिला आयोगात तक्रारी करतात, मात्र त्यांना कुठल्याच प्रकारची मदत किंवा न्याय मिळत नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी महिला आयोग बरखास्त करावा आणि रुपाली चाकणकर यांना पदावरून पाठवण्याची मागणी संगीता चव्हाण यांनी केली आहे. संगीता चव्हाण या महिला आयोगाच्या सदस्य आहेत, तर बीडमधील उद्धव ठाकरे गटाच्या त्या शिवसेनेच्या पदाधिकारी देखील आहेत. गेल्या काही दिवसांपासून रुपाली चाकणकर यांनी महिलांच्या तक्रारी जाणून घेत नसल्याने माझ्याकडे अनेक महिला तक्रारी घेऊन येत असल्याचं संगीता चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. महिला आयोगाची भूमिका महिलांना न्याय देण्याची नसेल तर रुपाली चाकणकर यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे असं संगीता चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
अगदी त्या हॉबपासून त्या IGपर्यंत, पोलीस अधीक्षकापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, जिल्हाधिकारीपासून तर पोलीस स्टेशन, पोलीस SPपर्यंत आणि पोलीस SPपर्यंत, वनमंत्र्यापर्यंत आणि संबंधित गृहमंत्री ज्यांच्याकडे खातं आहे असे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे दिली असताना सुद्धा तिला कुठेही न्याय मिळाला नाही. तिने प्रत्येकाची दारं ठोठावली तरी तिला न्याय मिळालेला नाही. शेवटी एकच आशा असते माणसाला की आपल्याला न्याय कुठं मिळेल, तर हा न्याय आपल्याला महिला आयोगात मिळू शकतो. ह्या आशेपोटी एवढा मोठ्या तक्रारीचा बंच घेऊन ती महिला, हे सगळा बंच आहे, ह्याच्यामध्ये त्या महिलेने कोर्टाच्या आदेश, माननीय कोर्टाने दिलेले आदेश आहेत FIRसाठी, कंटेम्प्ट ऑफ कोर्टाच्या नोटीस आहेत, अशा सगळ्या पद्धतीच्या सगळ्या या ठिकाणी पुरावे आहेत.
दाखवा नेमकं कशा आहे.
CD पासून तर रेकॉर्डिंगपर्यंत सगळी तिने तक्रार माझ्याकडे दिली. अगदी 3.5 वर्षापासून ती प्राची काळे ह्याचा फॉलोअप घेते, हिच्या पाठलाग करते, परंतु तिला कसलेही कुठेही कोणत्याही विभागामध्ये तिला कसलीही म्हणजे न्याय मिळाला नाही. शेवटला तिने महिला महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची दारं ठोठावली आणि ठोठावली असता आमच्या ज्या अध्यक्ष आहेत रुपाली ताई चाकणकर त्यांना पण वारंवार फोन केले. शेवटी त्यांनी एवढे फोन केले की त्यांनी फोन घेतला नाही, परंतु त्या पीडित महिलेंनी म्हणणं आहे की त्या त्यांच्याकडे गेल्या आणि गेले असताना त्यांना हे सगळं सांगितलं, परंतु तिथून सुद्धा त्यांनी तिथून हाकलून दिलं. त्यांची कसलीही तक्रार ते ऐकून घेतली नाही आणि ह्याला 3.5 वर्ष झालेली आहेत. अशा कर्तव्य बजावत असणाऱ्या वनरक्षक महिला जेणेकरून आपली जीवाची बाजी लावून म्हणजे संरक्षण करत असतील, तर अशा महिलांवर जर अन्याय होत असेल आणि त्या जर महिला आयोगाकडे मोठ्या आशेने दाद मागण्यासाठी येत असतील आणि जर आयोग त्यांना न्याय देण्यासाठी असमर्थ ठरत असेल तर नेमकं ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे? जेव्हा आम्ही महाआघाडी सरकार होतं, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होते आणि त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री ajitpawar दादा होते आणि सगळे eknathshinde हे सगळे आम्ही एकत्र होतो. तेव्हा आम्ही असताना सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने महिला आयोग काम करायचं. त्यावर ज्या घटना घडत होत्या महिलांच्या, त्या अगदी महिला आयोग तिकडे जाऊन जनसुनावणीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन महिलांना न्याय देत होतं. परंतु 1 वर्ष कंप्लीट झालेली आहे, या ठिकाणी महिलांवर कसलंही काम आयोगाचं नाही आहे. मग मला हे म्हणायचं आहे की रुपालीताई चाकणकर नेमकं काय करतायत? मग त्यांना जर पक्षाचंच काम करायचं असेल तर त्यांनी पक्षाचंच काम करावं, आयोगाचं काम करायचं नसेल त्यांनी सरळ सरळ राजीनामा द्यावा. कारण की ह्या तक्रारी फक्त गडचिरोलीच्या नाही, माझ्याकडे अकोल्याची सुद्धा तक्रार आलेली आहे, माझ्याकडे परभणीची सुद्धा तक्रार आलेली आहे, अनेक अमरावतीची सुद्धा माझ्याकडे तक्रार आहे आणि वन विभागच नाही तर कौशल्य विभागातून सुद्धा माझ्याकडे तक्रारी आहेत.
Bureau report, SBN Marathi, Beed.